मलाबार गोल्ड अँड डायमंडच्या वतीनं महिलांसाठी खास डायमंड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. हिऱ्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण दागिन्यांचा नजराणा यानिमित्त पाहायला मिळाला.
मलाबार गोल्ड अँड डायमंडच्या वतीनं महिलांसाठी सातत्यानं VIP रोडवरील शोरूममध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या अंतर्गत यापूर्वी मंगळसूत्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. दरम्यान याच अंतर्गत दिनांक 7 ते 10 नोव्हेंबर 2024 दरम्यान खास डायमंड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रारंभी शोरूम मॅनेजर महेश मणुरे यांनी उपस्थितांचं स्वागत करून डायमंड शोच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट केला. यावेळी उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते या शोचं उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. विविध वयोगटातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या डायमंड शोमध्ये हिऱ्यांचे अत्यंत नाविन्यपूर्ण, तितकेच सुबक, वैविध्यपूर्ण, वैशिष्ट्यपूर्ण असे दागिने, विशेषतः नेकलेस तसंच तन्मनिया मंगळसूत्र यासह एकाहून एक असे सुंदर दागिने पाहून सर्वच महिलांना खूप आनंद झाला. त्यांनी प्रत्यक्षात हे दागिने घालून पाहिले आणि एक वेगळा असा अनुभव या निमित्तानं घेतला. या एकूणच शोच्या आयोजनाबद्दल उपस्थित महिलांनी मनापासून समाधान व्यक्त करताना मलाबारचा ग्राहकांशी असलेला सुसंवाद, समन्वय आणि ग्राहकांप्रती असलेला आपलेपणा, आपुलकी याबद्दल भरभरून कौतुक केलं.
मी आज मलाबारमध्ये खरेदीसाठी आलेलो होतो. तर आज डायमंडचे लॉन्चिंग होतं, तर आम्हाला आमच्याकडूनच लॉन्चिंग करून घेतलं त्यांनी आणि विशेष म्हणजे डायमंडचे जे कलेक्शन त्यांनी दाखवले ते खूप छान आहे.
इथले स्टाफ ज्या पेशन्सनी प्रत्येक क्लायंटला हँडल करतात, अगदी आम्ही रात्री कधी कधी 12 वाजेपर्यंत आम्हाला त्यांनी अटेंड केलेले आहे. जेव्हा लग्न सराई असतो, जेव्हा आम्हाला खरंच खूप लवकर घ्यायचं आहे वगैरे, तर अगदी घरी येऊन सुद्धा त्यांनी आम्हाला गिफ्ट्स देतात, फोन करतात, सर्वे घेतात, तुम्हाला काय पाहिजे काय नाही, ऑर्डर देतात. प्रत्येक जे काही प्रॉफिट आहे, कुठं आम्ही प्रॉफिट कस्टमरला होतंय ते पण त्यांनी आवर्जून सांगतात. तर हे मलाबार गोल्ड अँड डायमंड जे आहे, असंच ह्यांचं उत्तरोत्तर प्रगती होऊ दे.
दरम्यान लकी ड्रॉच्या माध्यमातून उपस्थित महिलांना यावेळी मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमचे प्रमुख विनय सीव्ही यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. या डायमंड शोला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांनी मोठ्या प्रमाणात या शोला भेट देऊन हिऱ्यांच्या आकर्षक दागिन्यांच्या वैविध्यपूर्ण नजराणा अनुभवला, याचा आनंद लुटला.